आज आम्ही कलेक्टर साहेबांकडं निवेदन द्यायला आलो आहोत की समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आसिम आझमी साहेब यांनी जे औरंगजेब रहमतुल्ला अलयबद्दल हे चांगले शासक होते असा उद्गार काढला, तो शब्द काही असंविधानिक नाही आणि यामुळे त्यांचं विधानसभेवरून जे शासनाने निलंबन केले आहे ते असंविधानिक आहे, चुकीचं आहे. कारण भारताच्या राज्य घटनेने आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे आणि त्या स्वातंत्र्याचा वापर करणे, कोणाबद्दल काही बोलणे हे सदस्यत्व रद्द करण्याचे कारण असू शकत नाही. तर अबू आसिम आझमी साहेबांनी कोणी द्वेषपूर्ण भाषण केलेलं नाही किंवा कोणाला वाईट बोललेलं नाही. तर त्यांच्याबद्दल जे शासनाने निर्णय घेतलेला आहे तो महाराष्ट्र शासनाने त्वरित रद्द करावा असं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांमार्फत राज्यपाल साहेबांना देऊन आलेलो आहोत. तरी आम्ही शासनाला विनंती करतो आणि राज्यपाल साहेबांना की त्यांनी त्यांचं निलंबन त्वरित रद्द करून त्यांना सभासदत्व परत द्यावं ही विनंती.
त्यांना सिक्युरिटी.
आणि त्यांचा जो सिक्युरिटीचा प्रश्न आहे तो त्यांनी त्वरित दूर करावा आणि त्यांना सिक्युरिटी प्रदान करावी ही विनंती. धन्यवाद.